प्रवासादरम्यान कानामध्ये हेडफोन्स लावून गाणी ऐकायला प्रत्येकालाच आवडते. पण याच हेडफोन्समुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना आत्तापर्यंत आपण पाहिल्या आहेत. हेडफोन्स लावून वाहन चालवताना अपघात, रस्ता ओलांडताना अपघात, रेल्वेच्या धडकेत मृत्यू अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. असे असताना देखील अनेकांच्या सवयी काही बदलत नाहीयेत. अशामध्ये मुंबईमध्ये हेडफोन्स लावून रेल्वे रुळावरून चालणे एका पोलीस कॉन्स्टेबलच्या जीवावर बेतले. लोकलच्या धडकेत या पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र हाटे वय 28 वर्षे असे या पोलीस कॉन्स्टेबलचे नाव आहे. रवींद्र हाटे यांचा लोकलच्या धडकेमध्ये मृत्यू झाला. कानाला हेडफोन्स लावून रवींद्र हाटे रेल्वे रुळावरून चालले होते. विक्रोळी ते कांजूरमार्ग रेल्वे स्थानकादरम्यान त्यांना लोकलने धडक दिली. या अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी यादव यांनी ही माहिती दिली.